शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ मिळावी, मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर. दत्ता मांजरे तारदाळकर. सध्या महाराष्ट्रात पावसाने धुमाकूळ घातला असून त्यामध्ये शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर हे आपल्या शिष्टमंडळासह सोमवार दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालय मुंबई येथे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये तात्काळ अनुदान द्यावे अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली या संघटनेमार्फत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, दगडू कांबळे कामगार अध्यक्ष, दिनकर थोरात कामगार उपाध्यक्ष, प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड यांच्यासह शिष्टमंडळ मंत्रालयात माननीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तसेच एकरी पन्नास हजार नुकसान भरपाई अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. तसेच सदर मागणीचा लवकरात लवकर निर्णय न झाल्यास आंदोलनाचा इशारा संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी दिला आहे.